पंढरपूरचा विकास हा कागदावरती झालेला आहे. सध्या कोणत्याही लोकप्रतिनिधीचं लक्ष हे पंढरपूर शहराकडे नाही. पंढरपूर हे वैष्णवांची जागतिक राजधानी असूनही तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा विकास झालेला नाही आणि कोणत्याही लोकप्रतिनिधीचा जर विचार केला तर त्या लोकप्रतिनिधीचा पूर्णतः विकासाच्या कामाकडे आत्मकेंद्रितपणा झालेला दिसून येत नाही. त्यामुळं पंढरपूरचा विकास, पंढरपूरची सामाजिक रचना, पंढरपूरची आर्थिक रचना याचा साकल्यानं विचार होणं गरजेचं असताना सुद्धा पंढरपूरला येणारा विकास निधी त्या त्या पद्धतीनं खर्ची पाडला जात नाही. फक्त जातीय समीकरण, जातीय वैरवाद, गुंडागर्दीला पोषक वातावरण अशी पंढरपूरची परिस्थिती आहे. त्यामुळे इथल्या व्यापाऱ्यांना, नागरिकांना, भाविक भक्तांना कोणत्याही स्वरूपाचा न्याय मिळत नाही. ही वास्तव परिस्थिती पंढरपूर शहरामध्ये आहे. त्यामुळं पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये आताचा सर्व भौगोलिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या, आध्यात्मिकदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या जर विचार केला तर पोषक वातावरण राहिलेले नाही आणि त्या सर्वस्वी जबाबदार हे लोकप्रतिनिधी आहेत. लोकप्रतिनिधींचा उन्माद विचारात घेता तिन्ही लिडिंगच्या उमेदवारांचा प्रत्येक साकल बा साधक बाधक पद्धतीने विचार होणं गरजेचं आहे, पण तो होताना दिसून येत नाही. फक्त आर्थिकतेवर विचार होताना दिसून येत आहे. ही खेदाची.
सध्या जे निवडणुकीचं वारं चालू आहे पंढरपूर मंगळवेढा विधानसभा क्षेत्रामध्ये, त्यामध्ये अनेक उमेदवार उभा आहेत. त्यातला एकच उमेदवार मातब्बर आहे, जो विद्यमान आमदार आहे. त्याचं मेरिट माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे लाडक्या बहिणीची योजना आणली, त्या योजनेमुळं सध्याच्या त्यांच्या उमेदवारांचं मेरिट वाढत आहे. आणि माझं नागरिकांना एक विनंती आहे, आजपर्यंत कोणत्याही सरकारनं बहिणी बाळांचा विचार केला नाही. मी एक आम आदमी म्हणून जसं दिल्लीमध्ये केजरीवाल साहेबांनी सुविधा दिल्या, त्याच पद्धतीच्या सुविधा फक्त त्या रोख रकमेमध्ये लाडक्या बहिणींना या एकनाथ शिंदेच्या संकल्पनेतून मिळाल्या आहेत. त्यामुळे त्यांनी दगड जरी उभा केला तरी या लाडक्या बहिणी आणि भाऊ सुद्धा या एकनाथ शिंदेचे हात बळकट करण्यासाठी त्यांनी ज्या विविध भागामध्ये त्यांच्या युतीमध्ये ज्या ज्या पक्षांचे उमेदवार उभा आहेत त्या पक्षातील सर्व उमेदवारांना निवडून दिलं पाहिजे. आणि आमच्या पंढरपुरामधील उमेदवार पक्ष न पाहता समाधान आवताडे यांनाच निवडून दिलं पाहिजे.
समाधा समाधान आवताडे हे सत्ताधाऱ्यांचे उमेदवार आहेत. ज्या ज्या लोकांनी एम I D सीची संकल्पना स्वप्न दाखवलं त्या व्यक्तीनं ते अंमलात आणलेलं आहे.
कुठं आहे एम I D C? कुठं आहे?
आणि एखाद्या व्यक्तीनं केलेल्या कार्याचा गौरव करणं हे जनतेचं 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 कर्तव्य आहे.
अहो, एम I D C कुठं आहे दाखवताय का?
एम I D C भविष्यामध्ये उभा राहणारच आहे. हे
असं चाळीस वर्ष झालं उभा राहणार आहे म्हणून चाललंय.
नाही नाही मंजुरी तर आलेलीच आहे ना.
कुठं आहे मंजुरी?
भूसंपादन होईल, जमीन संपादन होईल, ती पुढचा तांत्रिक प्रश्न आहे तो.
मंजुरी कुठं आहे? कागदावर आहे, कुठं आहे?
मंजुरी कागदावरच असणार ना, दुसरी कुठं असणार आहे? तुम्ही ज्या ज्या लोकांनी या जनतेला स्वप्न दाखवली, भालके असतील आणि आता एक नौका उमेदवार आलाय, तो त्याचा जो कुटुंबाचा कारखानदारीचा जो वारसा आहे तो एक पुतळा म्हणून तो उभा आहे. त्याला कुठलं श्रेय जाणार नाही. तो लईत लई फार तर दोन तीन हजार मतं खाईल आणि भगीरथ तर यांना काय मेरिट नाहीये, त्यामुळं त्यांचा बी विषय विचार करणं बी अयोग्य आहे.
आवताड्यानं आतापर्यंत विकास काय काय केलाय माहित आहे?
आवताड्यांनी जे एम I D सीचं जे काम केलंय, आणि दुसरी गोष्ट म्हणजे तो तो एकनाथ शिंदेचा सहयोगी आहे, तो एकनाथ शिंदेचा सहयोगी आहे.
अहो, एम I D C सांगू नका, निधी येत नाही हो. विकास काय केलाय?
या मतदारसंघातील लोकांनी उमेदवाराकडे न पाहता त्याच्या काय त्रुटी असतील ते सुद्धा माफ केलं पाहिजे.
अहो, एकनाथ शिंदे दीड हजार देतो म्हणते ते. आ- उबाठा उबाठा तीन हजार द्यायला तयार आहे आता,
का तर एकनाथ एकनाथ शिंदेंनी एकनाथ शिंदेंनी लोकांच्या प्रपंचाला सहाय्य सहयोग केलेला आहे. त्यामुळं एकनाथ शिंदेचे जे सहयोगी मित्र आहेत, जे विविध पक्षातील असतील, त्या उमेदवारांना सुद्धा निवडून दिलं पाहिजे.
पण आता उबाठा तीन हजार द्यायला तयार आहे, त्याचं काय करायचं?
अहो ते मिळेल तेव्हा खरं, ते गाजर दाखवायचं आहे उबाट्याने.
मिळेल तो खरं.
आज वर्षी करप्शन केलेलं त्याचं काय केलं?
काय करप्शन केले?
काय उबाटाचं सांगताय तुम्ही? उबाट्यानं इतक्या दिवस इतका दिवस उबाठा झोपला होता का? इतक्या दिवस त्यांना तीन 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 त्या स्वतःच्या लोकांना बांधून ठेवता आलं नाही, स्वतःच्या लोकांच्या मन वळवता आले नाही. त्या उबाट्याचं काय, तो जनता जनतेची काय मत मन वळवणार आहे?
पंचवीस वर्ष झालं इथं पंढरपुरात धूळ आहे.
त्यामुळं पंढरपूर मंगळवेढाच नाही, पंढरपूर मंगळवेढा वेढाच नाही, परंतु एकनाथ शिंदेच्या सहयोगी पक्षाचे, एकनाथ शिंदेच्या स्वतःच्या पक्षाचे जे जे उमेदवार आहेत त्यांना जनतेनं प्रामाणिकपणे निवडून द्यावं अशी माझी विनंती.
पंढरपूरचा विकास झालेला आहे.
काय झालंय?
पंढरपुरात आतापर्यंत महानगरपालिकेला, सॉरी नगरपालिकेला आपल्या अं, कोट्यावधी रुपयाचा निधी दिलेला आहे. तसंच अहो आहे ना, आता सध्याला तुम्ही बघा पंढरपूर उपनगरात उपनगरात
कुठं आहे निधी? निधी दिलेलं काम कुठं आहे ते? कुठं बघा? अहो, कुठं बघा दाखवताय का?
उपनगरामध्ये सांगतो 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 तुम्हाला. आता माझ्या मी जिथं राहतो मार्केट यार्ड जवळ, तिथं नऊ कोटीचा रस्ता मंजूर केलेला आहे प्रशांतरावजी परिचारक यांनी.
चाळीस वर्ष झालं ती रस्ता तसाच होता, आता मंजूर कसं काय झाला?
नाही नाही, आत्ताच आता नवीन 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 आता एक डीमार्ट सॉरी डीव्हीपी ते the Kavatekar आणि the Kavatekar ते पाणी टाकीत परत नऊ नऊ कोटी दोन रस्ते मंजूर केलेले आहेत.
अगोदर मंजुरी केलेलं काय?
नाही नाही त्याचं काम लवकर चालू होतंय. आणि तसंच विद्यमान आमदार आदरणीय समाधानजी आवताडे साहेब यांनी एम I D साठी पूर्ण प्रयत्न केलेले आहेत.
अगो- अगोदर मंजूर केलेलं काय? bogus आहे. आमच्याकडे सगळे लेखा परीक्षा.
अहो, एम I D C हाय कुठं हे दाखवता का?
आणि ते अहो आता होईल ना, आता कागदावर आहे, आता होईल ना आता गेल्या
कधी होईल? असं सत्तर वर्ष झालं एम I D C कागदावर आहे.
अहो, कागदावर नाही, पण केली, आणली ना कागदावर, तर कागदावर नव्हती सत्तर
नाही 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 ह्या नाही नाही आणली
अहो, ते कागद
वर्ष.
आणली एम I D C आणली.
तरी दाखवा ना,
सत्तर वर्ष कागदावर नव्हती, पण आता सत्तर
कागद तरी दाखवा ना.
नाही नाही आता आहे ना एम I D C. मी
आता आणली ना.
अहो, हाय कुठं ते दाखवताय का?
जमीन जमीन अक्वायर करायचं काम चालू आहे, लवकर एम I D C होईल
अहो, ती एम I D
अहो, कुठं तीस एकरावर एम I D C होत
चालू.
घर बांधलं
असती काय?
अहो अजून जागा जमीन अक्वायर करायचं चालू आहे ना
इथं भाऊ बहिणीला, भाऊबीजीला पंधराशे जातात
कुठं कोणाची जमीन घेतली तुम्ही आता पतूर?
आता काशीगाव. नाही नाही आता शासन दरबारी मांडणार आहे आणि अक्वायर करायला चालू करणार आहे जमीन.
अहो, वैयक्तिक एक
आणि त्या दादांनी आजपर्यंत अहो आमच्या लाडक्या बहिणी योजना इतकी चांगली स्कीम राबवली शासनानं.
बर हा. अहो, विकास काय केलाय पंढरपूरचा? अहो, लाडक्या बहिणी तुमचे दीड हजार दिला, आता उबाठा तीन हजार द्यायला तयार आहे.
अहो, उबाठाला बी एकनाथ
अहो त्यांनी आमचा प्लॅन चोरलाय हो,
कुठं चोरलाय?
नाही नाही
आमच्या युतीचा प्लॅन त्यांनी चोरलाय. आता ह्यांनी आम्ही दीड हजार दोन तीन हजार यांच्या काय करते देणार का?
उबाठाचे लोक सुद्धा एकनाथ शिंदेच्या योजनेचा
उबाठा का यांच्या करते देणार आहे का?
मग तुम्ही घरचं दिलं का आता?
फायदा घेतला. उबाठाच्या लोकांनी उबाठाच्या उबाठाच्या ज्या लोकांनी एकनाथ शिंदेच्या अं, लाडक्या बहिणीचा फायदा घेतला.
नाही ना, आम्ही आमच्या शासनानं तिजोरीत दिलेले आहेत पैसे, आमच्या सरकार तिजोरीतले पैसे दिले आहेत. आज माय माऊली बिचाऱ्या ज्यांना खरंच खुरपायला जाते, ज्या ज्या माऊली, त्यांच्यासाठी हे सरकारनं स्कीम जी चालू केली महिना दीड हजार, त्यामुळं दिवाळी तर पार पडली.
अहो, ते किमत जाऊ द्यावा सरकारचं. याचं काय विकास झालाय पंढरपूरचा सांगा आम्हाला.
अहो, तसं नाही, महिलांना दीड हजाराचा महिना
अहो,
तुम्ही सांगू नका पंढरपूरचा विकास काय झालाय.
देऊन निष्क्रिय करायचं काम.
नाही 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 तसं काय झालेलं नाही. शंभर टक्के ह्याचा फायदा झाला महिलांना.
अहो, महिलांना फायदा झाला हो, विकास काय झालाय पंढरपूरचा हे
आणि ही तो
विकासच होणार
सांगा मला.
पण
जोपर्यंत लोकांकडे पैसे येत नाहीत तोपर्यंत लोकांचा विकास कोणाचा मानणार तुम्ही?
आणि आता काल काल मोदी साहेबांनी सांगितलं सर्व शेतकऱ्यांना वीज
लोकांचाच विकास झाला पाहिजे.
अहो, मोदी साहेबच यायला
बिल
लोकांचा सामाजिक
पाहिजे हे का?
आवताड्यांनी भरपूर भरघोस निधी दिलेला आहे.
अहो, कुठं दिला हे सांगा ना.
बघा ना तुम्ही आता बांधकाम खात्यात चला,
कुठं बघा, काय बघा.
बघा, आम्ही पक्ष
त्यांचे प्रत्येक
हा, अहो, एक इतभर धुळ आहे पंढरपुरात, इतभर.
बघणार नाही. एकनाथ शिंदेना सहयोग म्हणणारा
अहो आता धूळ कशी म्हणताय बघा ना तुम्ही, स्वच्छ पंढरपुरांचं तुम्ही बघा ना, पंढरपूर फिरा ना हो जरा तुम्ही.
कुठं स्वच्छ आहे? नाकाला पदर लावून माणसं चालली
नाही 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 हे असं नाही, तुम्ही जी विकास झाली झालंच पाहिजे म्हणलं पाहिजे.
कुठं?
समाधान आवताडे प्रशांत परिचारक,
अहो, या पस्तीस वर्षात ही निघाली नाही, धूळ निघाली नाही.
समाधान आवताडे प्रशांत परिचारक.
उठून पळायला कशा काय बसा खाली बसून बोल.
नाही नाही पळत नाही मी, थांबतो ना, पळत नाही, बोलण्यासाठी उभारलोय. प्रशांत मालक, समाधान आवताडे,
अहो, केले कुठं केले?
एकट्याला श्रेय द्या हो, एकट्याला श्रेय द्या.
कोणतंच रे द्या अहो ते.
जी उमेदवार आहे त्याचं बोला तुम्ही.